स्वच्छता व आरोग्य सेवा पंधरवडा अंतर्गत अधिकारी व सफाई कर्मचारी आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. शासनाच्या आदेशानुसार राबविण्यात येणाऱ्या स्वच्छता व आरोग्य सेवा अंतर्गत नगर परिषदच्या अधिकारी, कर्मचारी व सफाई कर्मचारी यांचे आरोग्य तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी नगर परिषद आवारात पार पडले. संपूर्ण देशात दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान स्वच्छता व आरोग्य पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. त्याअंतर्गत शेगाव नगर परिषदच्या मुख्याधिकारी डॉक्टर जयश्री काटकर बोराडे मॅडम व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपाली बाहेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचे शिबिर पार पडले. या शिबिरात शहराला दिवसरात्र स्वच्छता सेवा देणाऱ्या सफाई कर्मचारी यांची संपूर्ण शरीराची तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर नगर परिषदचे अधिकारी व कर्मचारी यांचीही यावेळी तपासणी करण्यात आली. या शिबिरात दोनशेच्या जवळपास कर्मचारी यांनी लाभ घेतला. यामध्ये रक्ताच्या सर्व तपासण्या, रुटीन तपासण्या घेण्यात आल्या. त्याचबरोबर सफाई कर्मचाऱ्यांना पाच लाखाचा आरोग्य विमा असलेला आयुष्यमान कार्डाचाही लाभ देण्यात आला. या शिबिराला उपमुख्याधिकारी राजवर्धन पाटील, कार्यालय अधीक्षक प्रवीण डिगोळे, आरोग्य अभियंता तेजसदीप पाटील, आरोग्य निरीक्षक कपिल धेंडुते, समाधान जायभाये, रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी doctor Aishwarya Metange, Sonali Bade, doctor Nayan Ghongate, doctor Shivam Gawali, doctor Sachin Sangle, Nitin Gharde, L H V Shilpa Kinekar, staff nurse Jayashree Nikalje, Priya Sable, Vidya Thorat, Prashant Vijay Bobde, pharmacist Shubham Pakhare, A N M Thorat, Dhanokar, Pandav Shegokar, Dahiwale, Rangari, शिपाई सावदेकर, वर्षा गवई, मुकेश गवई, नायसे, हांडे आदीचे सहकार्य लाभले. Sansani news, Shegaon.